नमस्कार, मी ashish jadhao, Lokmat dot कॉमच्या आतली बातमीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज संसदेचं अधिवेशन संपलं, सूप वाजलं. आता पुढचं अधिवेशन हे अर्थसंकल्पीय अधिवेशन पुढच्या वर्षी दोन हजार सव्वीसमध्ये होणार आहे. हे जे हिवाळी अधिवेशन होतं संसदेचं, या संसदेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये सोनिया गांधी, rahul gandhi आणि priyanka gandhi या तिन्ही गांधींनी आपापल्या परीनं स्वतःची भूमिका बजावली. आपल्याला माहिती आहे की सोनिया गांधी ह्या राज्यसभेत खासदार आहे, rahul gandhi हे लोकसभेचे विरोधी पक्ष नेते आहेत आणि priyanka gandhi ह्या सुद्धा वायनाडच्या खासदार म्हणून लोकसभेत आहेत. प्रियंका गांधींनी ज्या पद्धतीनं या अधिवेशनामध्ये स्वतःचं महत्त्व वाढवलं, त्याचबरोबर ज्या पद्धतीनं त्या ॲप्रोच झाल्या त्याची एक वेगळी चर्चा सुरू आहे. खरं तर काल आणि आज त्यांनी चाय पे चर्चा असा प्रकार केला. म्हणजे आज जेव्हा संसदेचं अधिवेशन संपलं त्यानंतर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी सर्वपक्षीय चाय पे चर्चा अर्थात हाय टी पार्टी ठेवली, ज्याला पंतप्रधान narendra modi सुद्धा होते. आज पंतप्रधान narendra modi हे सभागृहांमध्ये सुद्धा उपस्थित होते, कारण ते रात्रीच इथोपिया इथिओपियाच्या दौऱ्यावरनं आले, परदेश दौऱ्यावरनं आले होते. त्या चाय पे चर्चा पार्टीमध्ये पंतप्रधान narendra modi, त्याचबरोबर संरक्षण मंत्री राजनाथ सिंग, लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला, काँग्रेसचं नेतृत्व हे खासदार प्रियंका गांधींनी केलं. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं सुप्रिया सुळे, खासदार निलेश लंके, त्याचबरोबर समाजवादी पार्टीचे खासदार धर्मेंद्र यादव अशी बरीच मंडळी होती. पण सर्वांचं लक्ष वेधलं ते प्रियंका गांधींनी. प्रियंका गांधींनी पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत हसत खेळत संवाद साधला. ते म्हणाल्या, मुं-, दिल्लीमध्ये ॲलर्जीपासून वाचण्यासाठी मी वायनाडवरनं एक खास जडीबुटी आणलेली आहे, ती मी सोबत घेऊन फिरते आहे आणि त्यांनी ती दाखवली सुद्धा. त्याच वेळेस समाजवादी पार्टीचे खासदार धर्मेंद्र यादव पंतप्रधान नरेंद्र मोदींना असं म्हणाले की खूप लवकर हे अधिवेशन संपलं. तेव्हा हसत हसत पंतप्रधान narendra modi असं म्हणाले, बरं झालं लवकर संपलं, तुमचा गळा नाहीतर दुखला असता, तुम्ही वरून बोलता, म्हणजेच काय विरोधक नारेबाजी करता. खरं तर त्या म्हणजे हसत खेळत ती चाय चर्चा अर्थात हाय टी लोकसभा अध्यक्षांची झाली. वीस एक मिनिटं ती मीटिंग होती. आणि मागच्या वेळेस जेव्हा मागचं अधिवेशन संपलं, ज्याला आपण पावसाळी अधिवेशन म्हणतो, तेव्हा शेवटच्या दिवशी लोकसभा अध्यक्षांनी सर्वपक्षीय हाय टी मीटिंग बोलावली होती, सांगता मीटिंग ज्याला म्हणतात, तेव्हा rahul gandhi विरोधी पक्ष नेते हे काही तिकडे गेले नाहीत आणि काँग्रेसच्या वतीनंही त्या मीटिंगवरती बहिष्कार घालण्यात आला होता. पण आज प्रियंका गांधींनी पुढाकार घेऊन स्वतः नेतृत्व करत त्या हाय टी मीटिंगला लोकसभा अध्यक्षांनी बोलावलेल्या गेल्या. त्याचबरोबर rahul gandhi हे सध्या कालपासनं जर्मनीच्या दौऱ्यावरती आहेत, ते परदेशात आहेत, ते नव्हतेच. प्रियंका गांधींनी एक छान संधी हेरली, एक वेगळं ऑप्टिक उभं केलं आणि मग चर्चा सुरू झाली की ही चाय पे चर्चा उगीच नाही आहे, यामागं काही वेगळी भूमिका आहे का? कारण काल आपल्याला माहिती आहे की नितीन गडकरी जे देशाचे रस्ते विकास मंत्री आहेत त्यांना भेटायला priyanka gandhi गेल्या होत्या. त्याआधी लोकसभेमध्ये प्रियंका गांधींनी नितीन गडकरींना उद्देशून असं विधान केलं होतं की मी तुम्हाला कधीचा वेळ मागते आहे, तुम्ही मला वेळ देत नाही, माझ्या मतदारसंघातले काही प्रश्न घेऊन तुम्हाला भेटायचं आहे. आणि मग लगेच काल नितीन गडकरी यांच्या दालनामध्ये priyanka gandhi गेल्या आणि तिथे priyanka gandhi आणि नितीन गडकरी यांच्यामध्ये खूप चांगला संवाद झाला. प्रियंका गांधींचे प्रश्न समजून घेतले आणि खवय्ये असलेले नितीन गडकरी त्यांनी स्वतःच्या हातानं बनवलेला राईस बॉल ही डिश त्यांना आवडली, यूट्यूबवरनं ते शिकले आणि ती डिश हल्ली ते सर्वांना खायला घालतात. तशी प्रियंका गांधींना सुद्धा त्यांनी राईस बॉलची डिश दिली. खूप चांगला सोहळा झाला आणि स्वभावाप्रमाणे मिश्किलपणे नितीन गडकरींनी प्रियंका गांधींशी संवाद साधला. त्यांनी सुद्धा हसत हसत तो संवाद साधला. बघा,
And may I also request you to grant me an appointment? I've been asking since June to talk about my constituency, sir.
Madam, आज क्वेश्चन our के बाद आप आ जाइए, कभी भी आइए, मेरा दरवाजा हर समय खुला रहता है, अपॉइंटमेंट लेने की भी जरूरत नहीं होती.
केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांना प्रियंका गांधींनी लोकसभेतच भेटीसाठी वेळ मागितला आणि गडकरींनीही लगेचच परवानगी देत त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. त्यानंतर priyanka gandhi त्यांना भेटण्यासाठी गेल्या. तिथं काय घडलं ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासादरम्यान रस्त्यांवरील अपघातांचा मुद्दा चर्चेत आला. यावेळी प्रियंका गांधींनी केरळमधील आपल्या वायनाड मतदारसंघातील रस्त्यांचा प्रश्न हा गडकरींसमोर मांडला. पण त्याचवेळी आपण अनेक महिन्यांपासून अपॉइंटमेंट मागत असल्याचं त्यांनी गडकरींना सांगून टाकलं.
Sir, this is regarding uh, the highway between Chandigarh and Simla, which has very similar issues as the honorable member raised, except that in many places it seems like the retaining wall is so low that those are the very places where the landslide is taking place. So may I request you to please look into the matter? And may I also request you to grant me an appointment? I've been asking since June to talk about my constituency, sir.
मैडम, आज क्वेश्चन our के बाद आप आ जाइए, कभी भी आइए, मेरा दरवाजा हर समय खुला रहता है, अपॉइंटमेंट लेने की भी जरूरत नहीं होती, आप कभी आइए. ये
प्रश्नोत्तराचा तास संपताच priyanka gandhi गडकरींच्या ऑफिसमध्ये भेटण्यासाठी पोहोचल्या. यावेळी गडकरींनी priyanka गांधींच्या मतदारसंघातील प्रश्न समजून घेतले आणि priyanka गांधींना खाण्यासाठी खास पदार्थही दिला.
डीएम साहब से बात कर लो, सैंक्शन तो अभी एक दो दिन में से कर ही देंगे. ये छह महीने लगेगा, अभी तो ड्राई सीजन है, बाद में
नुकताच गडकरींनी सत्ताधारी आणि विरोधकांच्या संबंधांवर भाष्य केलं होतं. राजकीय विचारसरणी वेगळी असली तरी राजकीय संस्कृतीमध्ये एकमेकांचा आदर केला पाहिजे, प्रश्न समजून घेतले पाहिजेत, असं गडकरींनी म्हटलं होतं. आपलं म्हणणं गडकरींनी priyanka गांधींना वेळ देऊन आपल्या कृतीमधूनच सिद्ध केलंय. Bureau report, Lokmat dot com.
खरं तर हे अधिवेशन अनेक अर्थानं गाजलं. म्हणजे काही महत्त्वाची विधेयकं आली, काही महत्त्वाची चर्चा झाली. खास करून सरकारनं विरोधकांना बॅकफूटवर ढकलण्याचा प्रयत्न केला. विरोधकसुद्धा वेळोवेळी उफाळून आले. अगदी rahul gandhi असतील, अमित शाह असतील, priyanka gandhi असेल किंवा काही वेळेस इतर मंत्री असतील, या सर्वांमध्ये बरीचशी नोकझोक झाली. पण तेरा डिसेंबर ही अशी एक तारीख आहे की जी भारतीयांच्या मनामध्ये खूप खोलवर रुजलेली आहे. कारण तेरा डिसेंबरच्या दिवशी संसदेवरती अतिरेक्यांनी हल्ला केला होता आणि म्हणून मग आपण तेरा डिसेंबरच्या दिवशी संसदेवरच्या हल्ल्यात जे हुतात्मा पावले त्यांना आदरांजली वाहतो आणि त्या आदरांजलीच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं, त्या सोहळ्याच्या निमित्तानं पंतप्रधान narendra modi असतील, सोनिया गांधी असतील, विरोधी पक्ष नेते लोकसभेचे rahul gandhi असतील, हे सगळे एकत्र आले. हा एक असा प्रसंग होता की जेव्हा सगळे शांततेत एकमेकांकडे बघत होते, तिथे सगळे आदरांजली वाहत होते. कारण शेवटी देशाचा सन्मान, शहीदांचा गौरव आणि हुतात्म्यांचं स्मरण हे फार महत्त्वाचं असतं. तेव्हा राजकीय हेवे दावे विसरून सगळेजण एक आले. तेरा डिसेंबरला जेव्हा पंतप्रधान narendra modi यांनाही देशाने विरोधी पक्ष नेते rahul gandhi यांच्यासोबत एकत्र बघितलं, तो क्षणच काही वेगळा होता. बघा, संसदेच्या या हिवाळी अधिवेशनामध्ये वेळोवेळी जेव्हा चर्चा अशा उफाळून आल्या, खास करून निवडणूक सुधारणांच्या चर्चेत राहुल गांधींचं भाषण गाजलं, त्यांनी सरकारला पुन्हा एकदा धारेवर धरलं. त्याच वेळेस ही चर्चा सुरू करणारे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांनी सुद्धा राहुल गांधींना अडवलं, त्यांनी सुद्धा राहुल गांधींना सुनावलं. तो एक प्रसंग असा होता की जिथे राहुल गांधी विरोधी पक्ष नेते म्हणून कुठेही तडजोड करत नाहीत, ते आक्रमकपणेच सरकारला धारेवर धरतात, ते सरकारशी तडजोडी करत नाहीत, ऐकतही नाहीत. त्यांची जी स्टाईल आहे ती आक्रमक आहे आणि ती जशी ती सभागृहात दिसते तशीच ती बाहेर दिसते. खास करून निवडणूक सुधारणांच्या वेळेस जेव्हा राहुल गांधींनी मुख्य निवडणूक आयुक्ताच्या निवडीचा विषय काढला तेव्हा अमित शहांबरोबर त्यांची नोकझोक झाली, ती पण बघा.
जो हिंदुस्तान के इतिहास में पहली बार डिसीजन लिया गया कि इलेक्शन कमीशन को, इलेक्शन कमिश्नर्स को फुल नहीं नहीं फुल इम्यूनिटी दी जाएगी।
हाँ ठीक है, ये है ना, इसका जवाब भी दें।
इस इसके इसका इसका पीछ मैं खत्म नहीं किया सर। इसके जो इसके पीछे जो थिंकिंग थी वो हमें सबसे पहले बताएं।
ठीक है,
दूसरी बात, नहीं नहीं हरियाणा की जहां इनने बात की, इन्होंने एक उदाहरण लिया, वहां पर अनेक उदाहरण हैं।
नहीं, वो भी आपने दिया था ना, उस वो भी आपने दिया था, इसलिए लिया वो भी।
उन्नीस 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 लाख उन्नीस लाख वहां पे फेक वोटर्स हैं।
नहीं नहीं, वो उदाहरण आपने दिया था इसलिए उसका जवाब दिया उन्होंने।
और और ये भी हमें बता दीजिए, actually let us have a debate on my press conference. Let us go. Let us have very good idea. Let us have a debate on my press conferences.
okay Okay माननीय,
Amit Shah ji, I challenge you, I challenge you to have a debate on the three press conferences.
okay माननीय, Please please please
ठीक है, बैठ जाइए, बैठ बैठ जाइए।
प्लीज मान्य, प्लीज मान्य, आपने बात की थी, प्लीज।
ये डिबेट ही तो चल रही है।
उत्तर प्रदेश में और हरियाणा में दोनों चुनाव में वोट कैसे दे रहे हैं, ये भी जवाब दे दीजिए।
माननीय प्लीज, प्लीज, माननीय गृह मंत्री जी।
मान्यवर, पहली बार पहली बात मैं स्पष्ट करना चाहता हूं, मैं तीस साल से विधानसभा और संसद में जनप्रतिनिधि के रूप में चुनकर आता हूं। मुझे लंबा अनुभव है संसदीय प्रणाली का। विपक्ष के नेता महोदय कहते हैं कि पहले मेरी बात का आप जवाब दीजिए, मैं सुनना चाहता हूं। आपकी मुंसफी से संसद नहीं चलेगी। मेरे आप बोलने का क्रम मैं तय करूंगा, इस तरह से नहीं चलेगी संसद। मान्यवर, मान्यवर, उनको धैर्य रखना चाहिए, उनको धैर्य रखना चाहिए मेरा जवाब सुनने का। इनकी एक एक बात का जवाब मैं दूंगा, मगर मेरे भाषण का क्रम वो तय नहीं कर सकते, मैं करूंगा क्योंकि मैं बोल रहा हूं। मान्यवर।
आणि त्यानंतर आणखीन एक चर्चा खास करून सर्वांचं लक्ष त्या चर्चेनं वेधलं, ती म्हणजे आपलं राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या गौरवार्थ जी विशेष चर्चा झाली त्यामध्ये प्रियंका गांधींचं भाषण हे जास्त उंचावलं होतं. त्यांनी अनेक वेळा असे संदर्भ दिले की या चर्चेची सुरुवात करताना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरती काही दोषारोपण केलं, ते खोडून काढताना प्रियंका गांधींनी मोदींना सुद्धा ऐकवलं. मी हे यासाठी सांगतो की ज्या priyanka gandhi आज पंतप्रधान narendra modi यांच्यासोबत चाय पे चर्चा करतात, हसत खेळत संवाद साधतात, त्याच priyanka gandhi जेव्हा लोकसभेच्या सभागृहात बोलतात तेव्हा फॅक्ट्स घेऊन बोलतात, सर्वसमावेशक भूमिका घेऊन बोलतात आणि सत्ताधाऱ्यांना नामोहरम करतात.
कांग्रेस ने वंदे मातरम पर समझौता कर लिया,
नेहरू जी से जितनी भी शिकायतें, जितनी भी गलतियां उन्होंने की आपके जहन में, जितनी भी गालियां देनी है, जितना भी अपमान करना है, उसकी भी एक सूची बना दीजिए।
वंदे मातरम के टुकड़े कर दिए।
क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया, राजीव जी ने क्या किया, परिवारवाद क्या होता है, नेहरू जी ने कौन सी गलतियां की, सुना लीजिए, फिर खत्म। उसके बाद बेरोजगारी, महंगाई।
पूरा देश हैरान था. पूरे देश में देशभक्तों ने इस प्रस्ताव के विरोध में देश के कोने कोने में प्रभात फेरियां निकाली, वंदे मातरम गीत गाया. लेकिन देश का दुर्भाग्य कि छब्बीस अक्टूबर को कांग्रेस ने वंदे मातरम पर समझौता कर लिया.
वंदे मातरम के टुकड़े करने के फैसले में वंदे मातरम के टुकड़े कर दिए। उस फैसले के पीछे नकाब ये पहना गया, चोला ये पहना गया, ये तो सामाजिक सद्भाव का काम है। लेकिन इतिहास इस बात का गवाह है कि कांग्रेस ने मुस्लिम लीग के सामने घुटने टेक दिए और मुस्लिम लीग के दबाव में किया।
और जहां तक जवाहरलाल नेहरू जी की बात है, जितनी देर आपके प्र, हमारे प्रधानमंत्री, देश के प्रधानमंत्री रहे हैं, बारह साल हो गए हैं, लगभग उन्हीं उतनी ही उतने ही सालों के लिए जवाहरलाल नेहरू जी जेल में रहे। किस लिए? इस देश की आज़ादी के लिए। उसके बाद सत्रह साल के लिए प्रधानमंत्री रहे। आप बड़ी आलोचना करते हैं इनकी, लेकिन अगर इन्होंने इसरो नहीं बनाया होता तो आज आपका मंगलयान नहीं होता। अगर डी आर डी ओ नहीं बनाया होता तो तेजस नहीं बनता। अगर आई I T और आई I am नहीं लगाए बनाए होते तो हम आज I T में आगे नहीं होते। अगर एम्स नहीं बनाया होता तो हम कोरोना का की जब बड़ी चुनौती का सामना कैसे करते? हाँ,
वही बना पाए, नहीं नहीं बना पाए कुछ भी।
इसका मतलब है इसका मतलब है इस मुद्दे का जवाब नहीं है आपके पास है। हम्म? अगर इन्होंने B H E L, GAIL, SAIL, Bhakra Nangal ये सब नहीं बनाया होता जो आप सब बेच रहे हैं, तो ये विकसित भारत कैसे बनता?
और मत बताइए, बाकी भी भेज देंगे।
पंडित जवाहरलाल नेहरू इस देश के लिए जिए, सुन लीजिए,
और मत बताइए, बाकी भी भेज देंगे जी।
पंडित जवाहरलाल नेहरू इस देश के लिए जिए और देश की सेवा करते करते उन्होंने दम तोड़ा। फिर भी फिर भी सुन लीजिए, मेरी एक सलाह ले लीजिए, मेरी एक सलाह ले लीजिए। <laughs> सर, मैं आपको आपके माध्यम से
छोड़ना छोड़ना नहीं है, अब छोड़ना नहीं है।
सर मैं आपके माध्यम से एक सलाह दे देती हूँ। हमारे प्रधानमंत्री महोदय बारह सालों से इस सदन में हैं, मैं मात्र बारह महीनों से हूँ।
फिर भी छोटी सी सलाह है, उन्होंने अभी हाल ही में चुनाव था कुछ महीनों पहले, उन्होंने एक सूची निकाली थी कि विपक्षी दलों ने और विपक्ष के नेताओं ने कितने अपमान किए हैं इन्हें इनके, और उसमें शायद नब्बे निन्यानवे ऐसे उन्होंने अपमानों की सूची बनाई थी। तो मैं उनको एक छोटी सलाह देना चाहती हूँ कि नेहरू जी से जितनी भी शिकायतें हैं, जितनी भी गलतियां उन्होंने की आपके जहन में, जितनी भी गालियां देनी है, जितना भी अपमान करना है, उसकी भी एक सूची बना दीजिए। नहीं नहीं, बात खत्म नहीं है। नौ सौ निन्यानवे अपमान, नौ हजार नौ सौ निन्यानवे अपमान, सूची बना दीजिए। और फिर हम एक समय निर्धारित करते हैं, जैसे हमने दस घंटे आज वंदे मातरम पर हमने बहस किया है ना, उस तरह से हम अध्यक्ष महोदय जी से पूछेंगे, एक समय निर्धारित करेंगे, दस घंटे, बीस घंटे, चालीस घंटे, जितने घंटों में आपकी ये शिकायत पूरी हो जाए, आप शांत हो जाएं और हम बहस कर लेंगे।
मान्य माननीय सदस्य, आप तो वंदे मातरम बोले।
लेकिन इस सदन का कीमती समय जिसके लिए हमें यहाँ पे जनता ने भेजा है, जैसे हमें जनता की समस्याओं को हल करने के लिए चर्चा करनी चाहिए, इस्तेमाल करना चाहिए, उसको इसी के लिए इस्तेमाल करिए। उसके बाद जैसे अंग्रेजी में कहते हैं ना, जैसे अंग्रेजी में कहते हैं, जैसे अंग्रेजी में कहते हैं कि once and for all let's close the chapter, close कर लीजिए, देश सुन लेगा क्या क्या शिकायतें हैं, किसने क्या किया, इंदिरा जी ने क्या किया, राजीव जी ने क्या किया, परिवारवाद क्या होता है, नेहरू जी ने कौन सी गलतियां की, सुना लीजिए, फिर खत्म। उसके बाद बेरोजगारी, महंगाई, महिलाओं की समस्याएं, जो पीएमओ में हो रहा है उसकी बातें, उसकी चर्चा, जो बैटिंग ऐप के बारे में हो रहा है पीएमओ के अंदर, जो एप्स्टीन जो एप्स्टीन फाइलों में आपके मंत्री महोदय के नाम निकल आए हैं, उसकी चर्चा करेंगे।
आप माननीय सदस्य प्लीज, आप वंदे मातरम में बोले। मान्य माननीय सदस्य प्लीज, आप वंदे मातरम में बोले। आप आप इधर उधर डाइवर्ट मत हो।
बाप।
priyanka gandhi ह्या अशा नेत्या आहेत की ज्या कणखरपणे पंतप्रधान मोदींना सभागृहात बोलू शकतात, ते त्यांनी बोलून दाखवलेलं आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी काहीही काँग्रेस खपवून घेणार नाही हे ठणकावून सांगितलं. खरं तर priyanka gandhi आणि rahul gandhi यांच्या ॲप्रोचमध्ये खूप मोठा फरक दिसतोय आणि त्याची कारणं सुद्धा आहेत. त्याचं एक प्रमुख कारण असं आहे की rahul gandhi दोन हजार चारमध्ये पहिल्यांदा खासदार झाले, तेव्हाही काँग्रेस सत्तेत होती.
पंतप्रधान मनमोहन सिंग होते. दुसऱ्यांदा जेव्हा खासदार झाले दोन हजार नऊ मध्ये तेव्हाही काँग्रेसची सत्ता आली. पुन्हा पंतप्रधानपदी डॉक्टर मनमोहन सिंग आले. म्हणजे पहिल्या दोन टर्म rahul gandhi जेव्हा खासदार झाले तेव्हा काँग्रेस सत्तेत होती. त्यांची कामं मतदारसंघातली सहज सत्ताच काँग्रेसची असल्यामुळे होत होती. पण जेव्हा त्यांनी पंतप्रधान पदाचे उमेदवार म्हणून स्वतःला प्रोजेक्ट केलं, पक्षानं प्रोजेक्ट केलं, तेव्हा काँग्रेसची सत्ता गेली. आणि आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदामध्ये मोदी पर्व उदयास आलं. आता मोदी पर्व हे तिसरं सुरू आहे. priyanka gandhi अशा वेळेस खासदार बनले आहेत वर्षभरापूर्वी, जेव्हा भाजपचा बोलबाला आहे, केंद्रात मोदी पंतप्रधान बनले आहेत, priyanka gandhi विरोधी बाकावरच्या फर्स्ट टर्म खासदार आहेत, तेव्हा त्यांना त्यांच्या वायनाड मतदारसंघातली कामं सुद्धा करून घ्यायची आहे. priyanka gandhi यांनी जिथे जसा प्रसंग आहे तिथं तसं त्यांचं व्यक्तिमत्व हे खुलतं. जिथे कणखर व्हायचं आहे, जिथे ठणकावून काही सांगायचं आहे तिथं ते आक्रमक होतात, आणि जिथे डिप्लोमॅटिक राहायचं आहे, मुत्सद्दीगिरी दाखवायची आहे, त्या मुत्सद्दीपणासुद्धा दाखवत आहेत. priyanka gandhi कदाचित लवकरच काँग्रेसच्या अध्यक्षा होतील ही जी चर्चा आहे, त्या चर्चेच्या निमित्तानं जर का प्रियंका गांधींचं वागणं बोलणं बघितलं तर आता असं लक्षात येतं आहे की विरोधी पक्षनेता rahul gandhi तर priyanka gandhi कदाचित उद्या काँग्रेसच्या अध्यक्ष होतील की काय, ही जी चर्चा आहे त्यात तथ्य आहे. हीच आतली बातमी आहे. धन्यवाद.